नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान गणेश आहे. गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका आराध्य देवता आहे. भाद्रपद चतुर्थी तिथीला ganesh chaturthi साजरी करण्यात येते. आपला लाडका बाप्पा घरी यावा आणि आपल्यासोबत राहावा यासाठी लहान लहान मुलेही उत्सुक असतात. गणपती बाप्पाचे स्वागत करण्यासाठी यावर्षी सर्व सज्ज झाले आहेत आणि तशी तयारीही सुरू झाली आहे. बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो. जाणून घ्या यावर्षी गणेश स्थापना कधी होईल आणि घरी गणपती बाप्पा बसवतोय तर कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करताना विशेष काळजी घ्या. गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहेत. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यातही गणेशाची मूर्ती ठेवू शकता. गणपतीची मूर्ती उजवीकडे तोंड करून स्थापित करा आणि दररोज गंगाजलाने ते स्थान शुद्ध करा. गणेशाची पूजा करताना स्वच्छता आणि शुद्धतेची विशेष काळजी घ्या. गणपती बाप्पाची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख शांती नांदते. ज्या घरात गणपती उभा आहे त्या घरात कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नका. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. तुमच्या घरात दोन मूर्ती असतील तर एका मूर्तीचे मुख बाहेर आणि एकाचे मुख आतून असावे. अशी गणेशाची मूर्ती ठेवू नका ज्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी, कारण नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबतच गणपती बाप्पास कधीही पायऱ्यांखाली ठेवू नये. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा भोजन द्यावे. तसेच गणेशाची मूर्ती दारावर लावल्याने घरात सकारात्मकता येते. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं जनावरांपासून बनलेलं असतं. म्हणून चामड्यापासून बनलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे.
दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावून पूजा करावी. श्री स्वामी समर्थ.